नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजकाल बरेच जण मोबाईल यूज करतात त्या आणि मोबाईल यूज एवढं प्रमाण आहे की आज लहान पाचवी सहावीच्या मुलापासून ते म्हातारे 60-70 व 60 वर्षापर्यंतच्या लोकांकडे आजकाल मोबाईल आहे. आणि मोबाईल कोणी चांगलं वापरतं, कुणाचे मोबाईल हरवतात. आणि मेन प्रश्न हा आहे की जर मोबाईल तुमचा जर हरवला किंवा चोरी झाला, गायब झाला, तर तुम्हाला मोबाईल भेटतो का? तर फर्स्ट टाईम तर जेव्हा मी भोसरी आणि बाणेर अपडाऊन करायचं, माझा ऑफिसचा जॉब होता तेव्हा, तर मी ऑफिस जॉबसाठी माझ्या भाऊजीने मला नुकताच मोबाईल घेऊन दिला होता आणि मोबाईल घेऊन 2 महिने झाले. क्रेडिट कार्डवरती मोबाईल होता, त्याच्यावरती EMI पण केलेले होते 6 मंथचे. तर जेव्हा मी रोज अपडाऊन करायचं भोसरी ते वाकड, वाकड ब्रिजहून थोडंसं समोर चालत आलं की मग बाणेरचे ज्या रिक्षा वगैरे किंवा बस असतात तिथून मग बाणेरला जायचं. बाणेरला माझं ते ऑफिस सॉलिटेअर वर्ल्डला मी जात गेलो तेव्हा. तर माझा रोजचा प्रवास तसाच होता, रोज अपडाऊन करायचं. सकाळी घरून भोसरीवरून 8, 8:30ला निघायचं, मग ते पोचायला वगैरे तिथे 9:30, 10 वाजायचे, कारण आमचा ऑफिस टाईम 9:30पासून स्टार्ट व्हायचा आणि 6:30 किंवा 7:30, 6:30 किंवा 7पर्यंत थांबायचं, म्हणजे केव्हा पण जायचं, 9 तास भरून यायचं. तर रोजच्याप्रमाणे म्हणजे मला मोबाईल घेऊन एक 2 महिने झाले होते आणि माझा जॉब तिथल्या कन्सल्ट म्हणजे जॉबमध्ये एक 4-3 महिने झाले होते तिथं जॉबला मी लागून. तर एक दिवस माझी तब्येत ठीक नव्हती आणि अचानक मी हाफ डे घेऊन मी घरी जात होतो आणि घरी जाता जाता रस्त्यानं मग मला कोणाचा तरी कॉल आला होता आणि मी कॉलवरती बोलत होतो. अचानक पाठीमागून कोणीतरी आलं आणि माझं ते पाठीमागं माझं लक्ष नव्हतं, बिलकुल लक्ष नव्हतं. आणि क्रिस्टल क्रियाचं एक शोरूम आहे बाणेर रोडला, बिटवाईच्या अपोजिट, आणि तिथं फक्त ते एक ब्रिज आहे, ते ब्रिज फक्त क्रॉस करायचं होतं, इकडचा रस्ता तिकडे जायचं होतं फक्त. तेवढ्यात पाठीमागून 2 गाडीवर मुलं आली, त्याच्या गाडीला नंबर प्लेट वगैरे काहीच नव्हता आणि माझं लक्ष पण नव्हतं. मला फक्त थोडं ब्रिज क्रॉस करून बिटवाईजपाशी पोहोचायचं होतं, कारण तिथं एक स्टॉप होता, तिकडून गाड्या जात होत्या वाकडला. तेवढ्यात माझा मोबाईल हिसकावून घेतलं. एक मिनटासाठी तर म्हणजे असं शॉक झाल्यासारखं झालं, कारण की अचानक कोणतरी आपल्या पाठीमागून येतं आणि आपल्याला मोबाईल आपला हिसकावतं, म्हणजे नेमकं काय झालं असं एक शॉक मला समजत नव्हतं. एकतर तिथल्या एरियामध्ये क्रिस्टल किरियाचे शोरूम आहे, तिथंच फक्त CCTV आहे. आणि जे आपण जिथं मोबाईल हरवला तिथं एक चौक आहे, पण तिथं एक पण CCTV वगैरे कॅमेरा नाही किंवा ट्रॉफिक पोलीस नाही, तिथं काहीच नाही. आणि मग मोबाईल हरवल्याच्या नंतरला जे मग माझा एक तिथंच आमच्या गावचे एक अंकल आहे तिथं, मग त्यांच्याकडे गेलो मी आणि त्यांना सांगितले की असं असं आताच मोबाईल. मग मला त्यांनी सांगितले की वाकड पोलीस स्टेशनला जा आणि कंप्लेंट दे. आणि माझ्याकडे तेव्हा पैसे पण नव्हते, कारण की फोनपे त्यामध्ये ऑन होतं आणि एकतर पासवर्ड वगैरे म्हणजे जे आमचं पास असते, तिकीट असतं, ते रोज आम्ही कंटिन्युअसली 50 रुपयाचा पास काढतो, ते पण त्याच्या मोबाईलच्या बॅकवर पाठीमागे ठेवलेला होता. एकतर तिकटाला पैसे नव्हते, अंकलने 100 रुपये दिले. मग मी तिथून लगेच वाकड पोलीस स्टेशनला गेलो. म्हणजे मला पोलीस स्टेशन पण माहिती नव्हतं. तेवढ्यात वाकड ट्रॉफिक पोलीस स्टेशन होतं. मी त्यांना असं सांगितलं की हां, असं माझा मोबाईल हरवला, आता चोरी झाला. मग त्यांनी म्हटले थोडंसं समोर जा, वाकड पोलीस स्टेशन एक आहे तिथं. मग मी तिथल्या पोलीस स्टेशनला गेलो. त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या एरियामध्ये तुमचा मोबाईल हरवला तुम्हाला तिथंच कंप्लेंट करता येते, तुम्ही बाणेर पोलीस स्टेशनला जा. आणि तुम्ही पोलीस स्टेशनला जाण्याच्या पूर्वी तुम्हाला तुमचा जो मोबाईलचा एक डब्बा असतो, आपण जेव्हा मोबाईल नवीन खरेदी करतो तेव्हा एक डब्बा असतो, त्याच्यावर ID number येतात, त्याच्यावर 2 नंबर येतात. ते नंबरवर तुम्हाला तर मोबाईल डबडं असणं, मोबाईलचं ते कवर असणं, डब्बा असणं जरुरी आहे. मग मला लक्षात आलं की यार हां, माझ्या रूमवरती मी मोबाईल नवीन घेतला तेव्हा मी रूमवर ठेवलं होतं ते डब्बा. मग तसंच मी रूमवरती गेलो. रूमवर जाऊन रूमवर माझा एक मित्र होता आणि असे मोबाईल हरवला न हरवला हे सांगावं न सांगावं, चोरी गेला असं मला म्हणजे त्याला सांगावंसं वाटत नव्हतं. पण अचानक त्याला जेव्हा माझा ज्याच्यासोबत लास्ट कॉल चालू होता, त्यांनी माझा एक मित्र होता, त्यांनी सांगितलं होतं की त्याचा असं असं मोबाईल मी कॉलवर बोलत होतो, पण अचानक त्याचा कॉल कट झाला, मग तिथं गर्दा वगैरे लागत होता. पण माझ्या मित्राला माहिती होतं की माझा मोबाईल चोरीला गेला. मग त्याने मला आल्यावर विचारलं की यार काय झालं. मी म्हटलं असं असं माझा मोबाईल चोरीला गेला. तेवढ्यात त्याला घेऊन डबा घेऊन मी डायरेक्टली आम्ही दोघंजणं बाणेरच्या एरियात आलो. बाणेरच्या एरियात मग मिसिंग कंप्लेंट, चोरीची कंप्लेंट करायची लॉस्ट ऑफ मोबाईलची. तेव्हा त्या सरांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये की असे पुण्याची एक वेबसाईट असते www.lostofmymobile Pune एरियामध्ये. मग आपलं लोकेशन वगैरे कुठं कुठल्या एरियामध्ये हरवला काय नाही आपल्या सगळे त्याच्या डिटेल्स भरावं लागते. आणि तिथे एक आपल्याला डिटेल्स भरल्याच्या नंतर आपल्याला एक रिसिप्ट देतात आणि ते रिसिप्ट घेऊन मेन तिथलं चतुर्शिंगी पोलीस स्टेशन, म्हणजे इकडचा जेवढ्या एरिया आहे ते तेवढ्या चतुर्शिंगी पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जाऊन तिथे हा फॉर्म तिथं रिसिप्ट द्यावं लागतं. त्यामुळे त्यांनी मग बाणेरला एक रिसिप्ट घेतली, एक रिसिप्ट म्हटले तुम्ही चतुर्शिंगीला देऊन या. मग आम्ही त्याच्यात चतुर्शिंगीला पोलीस स्टेशनला गेलो. माझा मोबाईल कमसे कम दुपारी 2ला हरवला होता. तर मग आम्हाला तिथं चतुर्शिंगी पोलीस स्टेशनला जायला 2 वाजले. 2 वाजल्याच्यानंतर पोलीस मग एक सर होते, मी त्यांना सांगितलं की पोलीस स्टेशनच्या समोरच्या साईडला म्हणजे जे कंप्लेंट जे म्हणजे अदरवाईज कंप्लेंट तिथं होतात आणि FIR वगैरे ते तिथं नोंद करतात. बॅकसाईडला जे चोऱ्या वगैरे होतात त्याचं एक स्पेशल म्हणजे रूम वगैरे आहे, स्पेशल एक सर आहेत. मग त्यांना जाऊन मी सांगितलं की सर, असं असं म्हणजे या एरियात मोबाईल झाला. मग त्यांनी कंप्लेंट वगैरे लिहून घेतले. मोबाईलचे ते रिसिप्ट असते, ते मी रिसिप्ट घेतले आणि त्यांनी सांगितले की तुमच्या मोबाईलमध्ये जे दोन कार्ड आहेत ते पण ते कार्डचे नंबर वगैरे लिहून घेतले आणि एक नवीन OTP येण्यासाठी नवीन नंबर द्या बोलले. मला तर फर्स्ट टाईम पहिल्यांदाच माहीत होतं की जरी आपला मोबाईल जरी हरवला तरी आपल्याला काही मोबाईल भेटू शकत नाही, कारण की एकदा चोरी झालेल्या वस्तू सहजासहजी नाही भेटत आणि पोलीस कंप्लेंट करून पण काय नाही होत, कारण की ज्या दिवशी माझा मोबाईल हरवला त्या दिवशी कमीत कमी 10 ते 20 मोबाईल त्या दिवशी त्याच एरियामध्ये हरवलेले होते. आणि एवढं काय अँड्रॉइड मोबाईलला कोणी ट्रॅक वगैरे नाही करत, कारण की कदाचित ट्रॅक केलं कुठल्या गोष्टी झालं तर ते सापडू शकतं, पण एवढं कोणी नाही करू शकत. कंप्लेंट पण करून काहीच झालं नाही. आणि आम्ही जे OTP number माझ्या मित्राचा दिलं होता त्याच्यावरती ना कधी कॉल आला ना काही झाला. मग त्यानंतर आणि ऑफिससाठी कसं मोबाईल त्याच्यावरती आपले पंचिंग वगैरे असते, त्याच्यावर अटेंडन्स वगैरे सगळ्या गोष्टी मोबाईलवर चालतात. त्यामुळे मी काय 2 दिवस ऑफिसला गेलोच नाही. त्यानंतर लगेच आमच्या भाऊजीच्या मित्राच्या त्यांनी जे मला पहिल्यांदा मोबाईल घेऊन दिले होते त्यांनीच परत नवीन मग वन प्लसचा मोबाईल नवीन घेऊन दिले ते 2 दिवसानंतर. मग तसंच ऑफिसला जॉब वगैरे परत मग आपलं चालू झालं अपडाऊन रोजचा रोज. पण नंतर भीती वाटायला लागली की यार मोबाईल परत आपण बाहेर काढलं, लोकांच्या एरिया वगैरे ते बरोबर राहणार म्हणून. तेव्हापासून मोबाईलची खरंच खूप भीती वाटायला लागली, परत हा पण मोबाईल हरवून जाईल वगैरे म्हणून. तर शक्यतो तर अँड्रॉइड मोबाईल असं आणि हे पण मेन आहे की असं वाटतं की आपण मोबाईलवर EMIवरती मोबाईल घेतला, आपण जर हप्ते भरत नसेल तर मोबाईल सापडू शकतो, मोबाईल बंद पडतो, लॉक पडतो, ते नाही माहिती. म्हणजे आपण मी क्रेडिट कार्डवरती घेतला आणि एकतर दुसऱ्याच्या क्रेडिट कार्डवरती घेतला होता मोबाईल, त्यामुळे मला शेवटचे 2-3 हप्ते मला भरावं लागले. मोबाईल हरवला तरी पण भरावं लागलं, कारण की शक्यतो जर आपण बाहेरच्या एरियात कुठं जात असेल तर आपला मोबाईल आपण म्हणजे एक सांभाळून वापरणं जरुरी आहे. रेल्वे स्टेशनमध्ये जाताना रेल्वे स्टेशन आपण विंडो सीटला लई जणाला सवय असते विंडो सीटला बसायला, पण तुम्ही विंडो सीटला बसा पण मोबाईल तुमचा म्हणजे आजूबाजूला लोकं तुमच्यावर एक लक्ष देत असतात की कधी यांचं म्हणजे लक्ष इकडे तिकडे जाईल, मोबाईल आपण हाणल. चोरट्या लोकांचं तेच काम राहते, कारण की ते चोरीमध्ये एकदम परफेक्ट असतात. <laughs> माझं पण तसं झालं. कदाचित कोणीतरी म्हणजे जेव्हा मी माझं ऑफिसपासून जेव्हा मी रस्ता क्रॉस करत होतो त्याचं लक्ष माझ्याकडेच होतं वाटतं बहुतेक. मग माझा मोबाईल बॅक साईडनं मोबाईल पाठीमागून कानाचा मोबाईल काढून घेऊन चोरीला गेला.
तर कंप्लेंट करून पण मोबाईल कोणी भेटत नाही, कोणी आपल्या आपल्या कार्डवरती कोणी ट्रॅक नाही करत, कोणी CCTV check करत नाही, काहीच नाही. फक्त एक एक फॉर्मॅलिटीज म्हणून lost of मोबाईलची कंप्लेंट घेतात, रिसिप्ट तशीच पडून राहते ना, तुम्हाला नंतर कॉल येतो ना काहीच होईना, कुठलीच प्रोसेस काहीच होत नाही. कदाचित होत असेल ज्याच्या जास्त निडेड, म्हणजे जे निडेड पर्सन असतात, जास्त ज्यांच्या पोलीस स्टेशनशी जास्त ओळख असते, त्यांचे कंप्लेंट, त्यांच्याकडं मोबाईल कदाचित सापडत असेल, पण अँड्रॉइड मोबाईल तर सापडू शकत नाही एकदा हरवलं तर, कारण कोणी चोरी करणारे कोणी आणून देत नाही, एवढं आपल्यावर लक्ष देत नाही. मग परत मी ऑफिस जेव्हा जॉईन केलं तेव्हा नवीन मोबाईल घेतला. एक 2-4 दिवसानंतर एक CID officer आहे तिथं पुण्यामधलेच, आपल्या ओळखीचे गायकवाड सर. मग ते गायकवाड सरांचा माझा नंबर नवीन नंबर लावून मग ते दोन मोबाईलपैकी एक त्याच्यातला नवीन हरवलेला एक मोबाईल मी परत घेतला कार्ड, एक घेतलंच नाही. त्यामुळे ते CID सरांचे कॉल आले होते 2-4 दिवसानंतर, सांगितले की नंबर बंद होता, काय झालं होतं. मग CID सरांना सांगितलं की असंच माझा मोबाईल हरवला होता. मग ते म्हटले होते 48 तासामध्येच कंप्लेन वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या असतात, मला तेव्हा सांगायचं. मी म्हटलं मला नंतर ऑफिस सोडून परत सुट्ट्या घेणं ते टाईम जमला नाही, त्यासाठी मी काय मोबाईलसाठी कुठलीच गोष्टीची प्रोसेस केली नाही, कारण मला माहिती होतं की आपला मोबाईल एकदा गेला ना नंतर सापडू नाही शकत, म्हणून मी कुठल्याच प्रकारची नंतर प्रोसेस नाही केली. आणि खरंच नाही सापडू शकत, कंप्लेंट करा तुम्ही काही पण करा, एकदा आपल्याकडून चोरीला गेला गेला म्हणजे गेला. त्यासाठी शक्यतो जेवढं होईल तेवढं आपण आपला मोबाईल सांभाळणं जरुरी आहे, कारण की जरी तुम्हाला वाटत असेल तरी ट्रॅक केल्यानं मोबाईल सापडतो, सापडतो, आयफोन सापडतो, कारण की आयफोनवरती सेन्सर असतात. आयफोन जर बंद जरी पडला तरी तुम्हाला आयफोन जरी कोणी स्विच ऑफ, सहसा स्विच ऑफ नाही करता येत, जरी आयफोनच्या कुठल्या जरी गोष्टी करता आल्या तरी ट्रॅकमध्ये आयफोन लगेच दिसतो, त्यामुळे आयफोन सापडू शकतो. पण कदाचित EMIवरती मोबाईल जर EMI आपण भरलो नाही तर मोबाईल लॉक पडत असेल, पण माझं लोकांच्या क्रेडिट म्हणजे दुसऱ्यांच्या क्रेडिट कार्डवरती घेतलं होतं, त्यांना तर हप्ते भरून धरून भरून देणं तर जरुरी होतं, त्यासाठी मी हप्ते भरलो. एक सोडून मी एका वेळेस 2 मोबाईलचे हप्ते भरले, ह्या पण त्या पण. तर तुम्हाला बाहेरच्या एरियामध्ये जेवढं जाशाल तेवढं तुम्ही मोबाईल सांभाळून वापरायचं, शक्यतो आजूबाजूला पण लक्ष द्यायचं. रेल्वेचा वगैरे कुठला पण प्रवास करत असताना आजूबाजूला बघायचं, कारण की मोबाईल चोरीचं आजकाल प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि एकदा चोरी झाला की आपला मोबाईल तर सापडू नाही शकत. ठीक आहे, मोबाईल गेला तर गेला, मोबाईलचे काय प्रॉब्लेम होत नाहीत. एक 14-15 हजार गेला, 20,000 जरी गेला तर पैशाचं काय नाही, आपण नवीन घेऊ शकतो. पण आपला जे डेटा वगैरे असतो ते काय आपल्याला डेटा भेटत नाही, आपले डॉक्युमेंट्स भेटत नाहीत, आपल्या चांगल्या वाईट म्हणजे फोटो असतात, आपले डॉक्युमेंट्स असतात, आपले जे डेटा असतो तो आपल्याला परत नाही भेटू शकत. त्यामुळे तर मग जेवढं शक्यतो होईल तेवढं प्रवासामध्ये असो, आपण सोशल एरियामध्ये कुठल्या पण जाऊ असो, कुठल्या पण ह्याच्यामध्ये असो, जेवढं होईल तेवढं आपण मोबाईल वापरायचं, पण लोकं आजूबाजूला लोकं कोण आहेत काय नाही ते बघून वापरणं जरुरी आहे. तर त्यासाठी मोबाईल शक्यतो चोरीला गेलेली मोबाईल भेटत असतील, पण कदाचित कमी प्रमाणात, जास्त प्रमाणात चोरीला गेलेले मोबाईल भेटत नाहीत. तरी मोबाईल तुम्ही वापरताना खरंच काळजी घ्या, कारण की मला त्या गोष्टीचा झटका बसलेला आहे. <laughs> चला तर, thank you so much all of you.